तिथेच सीएमने क्लिअर केली. पुन्हा त्यांनी महत्वाचं सांगितलं, त्यांना एक डेडलाईन दिली, नसता या सर्व ठेकेदारांना काळ्या यादीत तर टाकूच टाकू, परंतु याला जे जे जबाबदार असतील त्यांच्यावर कारवाई कसं करू असं मुख्यमंत्र्यांनी ठणकावून सांगितलं. त्यांना जे काही लोन पाहिजे होतं 822 कोटीचं, त्यांना तातडीने मंजूर दिली. मला वाटतं या शहरासाठी मुख्यमंत्री महोदयांनी अत्यंत चांगला निर्णय कालच्या त्या बैठकीमध्ये घेतला. त्या बैठकीला एकनाथ शिंदे साहेब होते, जे पूर्वी मुख्यमंत्री होते, त्यांनी केलेली मदत, त्यांनी दिलेली सूचना, कालही त्यांनी काही सूचना दिल्या आणि आम्ही सर्वजण, अतुल सावे असतील, गुलाबराव पाटील असतील, आम्ही त्या बैठकीला होतो. मला वाटतं कालची बैठक अत्यंत पॉझिटिव्ह शहराच्या दृष्टिकोन झालेली आहे.
सगळं काम बघता पाऊस पडतोय, पाण्याची पातळी वाढलेली आहे धरणामध्ये. ऑक्टोबर आधी सुरू होईल असं तुम्हाला वैयक्तिक वाटतं?
याच बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या ठेकेदारांना समजावलं, तुम्ही दरवेळेला तारखा देता आणि त्या तारखेला काम होत नाही, म्हणून मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी आता लोकांना तारीख देणार नाही, परंतु तुम्ही या तारखेच्या आत काम केलं नाही तर तुमच्यावर निश्चित कारवाई केली जाईल.
राष्ट्रवादी काँग्रेसचे जे विलिनीकरणाची चर्चा सुरू आहे त्यात आता अजित पवार गटात मतभेद असल्याचं पाहायला मिळतं. काही लोक म्हणतात जायला पाहिजे, काही लोक म्हणतात चेक देऊया.
राष्ट्रवादीमध्ये काय चाललं हे नेमकं आता सांगता येणार नाही, परंतु एक निश्चित आहे, शरद पवार साहेबांच्या आणि अजितदादांच्या ज्या काही भेटीगाठी होत्या त्यावरून त्यांच्यामध्ये आता समन्वय साधला जातोय की काय अशी शंका निश्चित तयार होते. हे कधी एकत्र येतील, कधी युती होईल या बाबतीतचा खऱ्या अर्थानं उत्तर हे दोघंच देऊ शकतात. परंतु काही लोकांना सत्तेमध्ये जर हे जर आले तर आपली संधी हुकतील याची भीती निश्चित आहे.
आदिवासी विभागाचा 335 कोटी रुपयाचा जो निधी आहे तो लाडक्या बहिणीला वळवलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर अन्याय होत आहे. आणि दुसऱ्या बाजूला पुढच्या काळात कदाचित निधी कमी पडला तर परत एकदा तुमच्या खात्याचा निधी वळवला जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
तेव्हा या दोन्ही खात्याच्या निधीच्या कट संदर्भामध्ये मी पहिल्यांदा स्पष्टीकरण दिलेलं आहे, बोललेलं आहे. म्हणून आदिवासी खात्याचा निधी वळवला त्याबद्दलचं काय त्यांचं मत आहे त्या खात्याच्या मंत्र्यांनी बोललं तर ते योग्य होईल. त्यावर मला वाटतं मी भाष्य करणं चुकीचं होईल.
देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांचं कौतुक केले. ते असे म्हणतात की शरद पवार हे जय पराजयाचा विचार न करता सातत्याने काम करत राहतात.
नाही, पवार साहेबांचं एक हे बघा, ते विरोधात आहेत म्हणून त्यांना विरोधात बोलणं हा आमचा मुळात हेतू नसतो. पराजय माणूस झाला म्हणून एकदम घरात बसले असं शरद पवारांच्या बाबतीत कधी घडलेलं नाही, किंवा विजय झाला म्हणून मिरवणुका काढत ते कधी फिरले नाही, कधी ते ढोल वाजवत बसले नाही, कधी ते गुलाल उडवत ते डान्स करत असल्याने ते कार्यकर्त्याच्या मेळा घोळक्यात ते कधी गेलेले नाही. म्हणून हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. म्हणून पराभव झाला तरी काम केलं पाहिजे आणि जिंकलो तरी काम केलं पाहिजे. मला वाटतं हे चांगले लक्षण त्यांच्यामध्ये एक तरी निश्चित आहे.
देवेंद्र फडणवीसांनी भ्रष्टाचारी मंत्री तुमच्या मंत्रिमंडळात का असा प्रश्न विचारल्यावर ते म्हणतात की राजकारणामध्ये काही तडजोडी कराव्या लागतात, तसंच हे कारण आहे. ते म्हणतात की जरी आधीचा तख्त असला तर येणाऱ्या काळात माझ्या मंत्रिमंडळात मी कुठलं चुकीचं काम त्यांना करू देणार नाही.
हे बघा, पूर्वी कुणावर काय आरोप होते यापेक्षा आता सरकारमध्ये आल्यानंतर जर काही चुकीचं करत असाल तर देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे साहेब असतील, त्याचा गांभीर्याने विचार करतात. लोकांना जे आपण आश्वासन देतो, लोकांना जो विश्वास आपला असतो त्याला कुठेही तडा जाऊ देऊ नये, ही सरकारची भूमिका आणि ह्या दोन्ही तिन्ही नेत्यांची भूमिका आहे. म्हणून आताच्या काळामध्ये भ्रष्टाचार करणं हे जर कोणी ठरवलं तरी त्याला तातडीनं कारवाईला समोर जावं लागेल आणि त्यांच्यावर कारवाई हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करते ते तेवढं सत्य आहे.
2019मध्ये ठाकरेंनी आम्हाला धोका दिला. राजकारणात कोणी हाताची घडी बसून राहू शकत नाही, जिवंत राहण्यासाठी वाट शोधावी लागते असं फडणवीस म्हणतात. जिवंत राहण्यासाठी म्हणजे 2019ला जो धोका दिला तर आम्ही हाताची घडी बसून धरून राहू शकत नाही.
बरोबर आहे ना? तुम्ही एक तर लक्षात घ्या, तुम्ही निवडणूक कशी लढवली? युती म्हणून लढवली, निवडून आले, मग भाजपची तुम्हाला मदत, शिवसेनेला मदत झाली, शिवसेनेची भाजपला मदत झाली आणि लोकांना एक विश्वास होता की हे सरकार येणार आहे म्हणून त्यांनी केलेली ती मदत. आणि मग असं असताना जर उबाठाने दुसरी वाट धरली असेल तर मोठा असलेला पक्ष त्यावेळेला कदाचित 105 काही आमदार त्यांचे निवडून आले, मग 105चा हा गाडा घेऊन चालणं म्हणजे सत्तेचा ताट समोर असताना सुद्धा विरोधात बसणं हे किती क्लेशदायक असतं हे तर निश्चित त्यांना जाणवलेलं असेल. आणि आम्हालाही सुद्धा, आम्ही जे लोक होतो आम्हालाही जाणीव झाली होती की आपण भाजप शिवसेना म्हणून निवडून आलेलो आहोत आणि काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर नको, म्हणून हे झालेलं काही उठाव जो असेल किंवा पुन्हा भाजपचं शिवसेनेचं एकत्रीकरण असेल हे त्या दृष्टीने झालंय. आणि भाजपने त्यावेळेला जी काही भूमिका घेतली मला वाटतं पक्ष म्हणून ती योग्य होती.
ते डिनो मोरियासह आदित्य ठाकरेंची चौकशी करा असं संजय निरुपम म्हणताय.
आदित्य ठाकरे राजपुत्र आहे, त्याच्यावर चौकशी कधी होईल काय होईल, परंतु एक निश्चित आहे अशा प्रकरणामध्ये गांभीर्याने चौकशी करून दोषी असेल तर निश्चित त्याला सजा झाली पाहिजे. परंतु प्रकरण हे आता इतकं ताणण्यापेक्षा एकदाची त्याची जी काही चौकशी असेल ती निश्चित झाली पाहिजे.
पण जे एक मिनिट, मारिया ज्यावेळेस होते, ओपन जिम असेल किंवा इतर सगळे कंत्राट त्यांनाच कसे काय भेटले हा सुद्धा प्रश्न मुंबईमध्ये उपस्थित झालेला आहे.
अजित पवार आणि
त्यांची चौकशी सुरू आहे, मग त्यांच्या आकाची चौकशी कधी होणार?
मग हेच ना, मी पहिले सांगितलं की मुंबई महानगरपालिकेला लुटताना जे दलाल होते ना, या दलालापैकी हे सर्वजण आहेत.
तुम्ही जर पाहिलं तर त्या ठिकाणी जे काही कॉन्ट्रॅक्ट दिले गेले अनेक करोडो रुपये, ते कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिले गेले? हिंदू मारिया, आणखी कोणी असेल ज्यांचा हे आज तिरस्कार करायला म्हणतात ना, त्या सर्वांना यांनी त्या कॉन्ट्रॅक्ट दिले. मराठी माणसाला तिथं वावर सुद्धा नव्हता. आणि म्हणून आता यांचे दिनू मारिया वगैरे यांचे जे हाका आहेत ना, यांच्यावर खऱ्या अर्थाने कारवाई झाली पाहिजे.
देवेंद्र फडणवीस यांना एक प्रश्न विचारण्यात आला, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यापैकी संवादात कोण चांगला आहे? त्यावरून बोलताना ते म्हणाले की दोघेही नेते संवादात चांगले नाही असं ते थेट म्हणाले आणि पुढे असं म्हणाले की या माझ्या वक्तव्याबद्दल ते मला माफही करतील. तर त्यांनी थेट सांगितलं असं.
त्यांनी जे सांगितले ते एक दिलखुलासपणे सांगितलं की दोन्ही नेते जे आहेत, मग एकनाथ शिंदे असो की अजितदादा असो, फटकन बोलणं आणि जे एकदा निर्णय घेतात त्याच्यावर ते बाकीच्या सगळ्या गोष्टी चालवणं, आणि म्हणून थोडासा त्यांच्यामध्ये ज्याला म्हणता येईल निर्णय किंवा एखाद्या गोष्टीवर कॉमेंट्स हे पटकन करतात म्हणून. आणि देवेंद्र साहेबांचं असं असतं की थोडं सॉफ्टली घेऊन, मवाळपणे घेऊन योग्य तो निर्णय घेणं, हे दोघांमध्ये स्वभावामध्ये फरक असल्यामुळे त्यांनी ते त्याबद्दल त्यांनी ते वक्तव्य केलंय आणि ते हसत खेळत दोघांनी सुद्धा स्वीकारले असावं. आणि देवेंद्र साहेबांची आणि त्या दोघांची तिघांची एकत्रित मैत्री हे अख्खी महाराष्ट्र पाहत आहे.
संभाजीनगरमध्ये एका उपजिल्हाधिकाऱ्याला लाच घेताना पकडण्यात आलंय आणि आता जी माहिती मिळते तर अनेक पुढाऱ्यांच्या पोरांना जे आहे तर गायरान जमिनी वर्ग 2च्या 1 करण्यात या अधिकाऱ्याचा सहभाग होता असंही सांगितलं जातं.
त्यात हे सगळं प्रकरण बाहेर वर्ग 2च्या जमिनीवर एक करणे, कुणाला काही स्पेस देणे, हा सगळा चौकशीमध्ये निघणार. भ्रष्टाचार जो आहे ना तो काही दिवस लपला जातो, परंतु काही दिवसात तो उघड होतोच. आणि जेव्हा उघड होतो मग त्यांनी ज्यांनी ज्यांनी त्याचा लाभ घेतला, लाभार्थी जे आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं आवश्यक आहे.
ठाण्यातील एका जमिनी प्रकरणी 1,500 कोटी रुपयाची किमतीची जमीन 65 हेक्टर जमीन ही खाजगी संस्थेला कवडीमोल भावात देण्यात आली होती आणि या प्रकरणी फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिले होते, मात्र कारवाई होत नाही असं अंबादास दानवे यांनी आरोप केला.
एकदा त्याच्या संदर्भामध्ये पुरावे जे असतील, अंबादास दानवे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी पुन्हा जाऊन देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटणं त्यांना काही जास्त अवघड नाही, त्यांच्याकडे द्यावे आणि जर त्याच्यात कोणी दोषी असेल निश्चित कारवाईची मागणी करावी.
रोहिणी म्हणजे ते वैष्णवी हगवणे प्रकरण जे आहे, त्या वैष्णवी हगवणे प्रकरणात वकिलाने कोर्टामध्ये त्या वैष्णवी हगवणेच्या चारित्र्यावरती शंका उपस्थित केली आहे. त्याच्यामुळे थोडा संताप निर्माण झाला. की रोहिणी खडसे म्हणलं की त्या वकिलाच्या कानशिलात जो लावेल तसा मी सत्कार करेन.
नाही, आता हे कोर्ट बाजी चालत राहील. कोर्टामध्ये कोणी कोणावर काय आरोप करावे यावर भाष्य करणं उचित नाही. परंतु आता कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये तो प्रकरण सर्व गेल्यामुळं त्याच्यावर मला वाटतं यावेळेला बोलणं योग्य
सुरेश धसने कृषी प्रधान सचिवांना एक पत्र लिहून धनंजय मुंडेंच्या घोटाळ्यासंदर्भात SIT नेमून चौकशी करण्याची मागणी केली आहे. नॅनो युरिया, नॅनो DAP, कापूस साठवणूक बॅगांमध्ये जो घोटाळा झाला होता त्याची SIT नेमून चौकशी करावी.
नाही. याबद्दल मला कल्पना नाही, परंतु लोकप्रतिनिधी दिलेल्या एखाद्या पत्राचं सरकार गांभीर्याने विचारही करतं, त्यानुसार कारवाई सुद्धा करतं.
विश्वजित तांबे जे काँग्रेसचे अनेक वर्षापासूनचे कार्यकर्ते, त्यांनी राहुल गांधींवर आरोप केला की राहुल गांधी कोणाला भेटत नाही.
मग भेटतच नाही, तेही राजपुत्रच आहेत ना, वारसाने आलेले नाही ते. इकडं उबाठाचे नेते जसे भेटत नाही तसे ते गांधी घराण्याचे नेते वारसाने आलेले नेते ना, वारसा म्हणून या वारसावाल्यांना सर्वसामान्य माणसाने भेटणं उचितही वाटत नाही आणि अपना क्या तेढा होगा अशा भावनेत आविर्भाव राहतात हे आविर्भाव ते, आणि म्हणून त्याचा परिणाम पक्ष संपण्यात होतो हे आता सर्वांनी पाहिलेलं आहे. उबाठाचं तेच झालं आणि काँग्रेसचं तेच झालं.
सर्व वासना म्हणजे काय? सर्व वासना.
हे वारसाने आले लोक नाही, यांना कुठं ग्राउंड लेवलचे काय माहिती, ग्राउंड लेवलवर काय त्रास असतो, ग्राउंड लेवलला काय काम करावं लागतं, ग्राउंड लेवल काम करताना कार्यकर्त्याला कसं समजून घ्यावं लागतं, कार्यकर्ता कधी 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 भडकतो पण कधी पायाही पडतो, परंतु त्याला त्या बाब त्याला बरोबर घेऊन पक्ष चालवणं हे काही लोकांना पचनी पडत नाही. त्यांना वाटतं की पक्ष हा घरात बसून चालवला तरी चालतो आणि ग्राउंडवरचे कार्यकर्ते हे मूर्ख असतात असा त्यांचा समज आहे ना, त्यांना मग तो कार्यकर्ता त्यांची जागा दाखवतो.
रणजित कासले जो PSI आहे बीडचा, तो दिल्लीत एका इमारतीवरती चढला आणि आत्महत्या करण्याची धमकी दिली.
तो पागल माणूस आहे, सायको माणूस आहे. त्या माणसाच्या अशा सुरस कथा तर रोजच येतात, आता लोकही कंटाळले, तर सायको माणसाच्या बद्दल काय बोलणार?
तुमच्यावर पण आरोप केले त्याने काही की तुम्ही.
सायको लोकच असतात, ते कोण कासले काय कासले, हे सगळे स्टंटबाजी करून हे करून असे हे मूर्ख लोकांच्या नादी करून पुढे टाईम खराब करतात.
शिरसाट साहेब, एन्काउंटर प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने सोनं गेले 5.5 किलोपर्यंत 32 तोळेच ताब्यात आले.
मी त्या संदर्भातच मी आता सांगितलं की मी स्वतःच पोलीस कमिशनरला एक तर बोलून घेईल किंवा मला तिकडून त्या साईडला काम असल्यामुळे मी पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये जाणार आहे आणि त्या प्रकरणाची पूर्ण चौकशी सुद्धा करणार आहे. मुळामध्ये मला जी माहिती आहे सोनं त्याचं त्याच्यापेक्षा जास्त गेलं असावं, परंतु जे काही अधिकृतपणे त्याच्या रेकॉर्ड होतं ते सोनं फक्त समोर आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते का मिळालं नाही किंवा त्याचं काय गती हे मी पोलिसांना निश्चित विचारेन.
तुम्ही पोलिसांना धारेवर धरल्यानंतर पोलीस जास्त ऍक्टिव्ह मोडवर आहेत आणि कामात बदल होत असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चित बदल झाला पाहिजे. आपण या शहराचे रक्षण करते आहोत. सर्वसामान्य माणूस भीतीच्या दडपणाखाली का असावा?
का त्याला पोलीस माझ्या बरोबर आहेत असं का वाटू नये म्हणून मी केलेलं वक्तव्य. मला वैयक्तिक त्याच्यात काय इंटरेस्ट होता. आणि मला वाटतं त्याच्यानंतर पोलीस ऍक्टिव्ह पण झालेले आहेत आणि आता 2-3 दिवसामध्ये चोरीच्या घटना मला वाटतं ऐकायला कमी मिळत आहेत. असंच जर पोलिसाचा धाक असला तर या शहरातली गुंडगिरी ही हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही.
अच्छा.
दुसरा
मराठीत एक विषय सर, तुम्ही जेव्हा पोलीस हे सांगितलं होतं की पोलीस आणि काही दरोडेखोर काही त्यांच्या सपोर्ट करतात, त्यावरती इम्तियाज जलील असं म्हणाले होते की तुम्ही पोलिसांची बैठक घ्या आणि त्या बैठकीमध्ये स्पष्ट करा नेमकं कोणते लोक आहेत जे तुम्हाला माहिती मिळाली आहे, त्यांचं स्पष्ट करा, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
दुसरा
मला इम्तियाजच्या सल्ल्याची गरज नाही. प्रशासन कसं चालवायचं हे आम्ही सत्तेत असल्यामुळे आम्हाला चांगलं कळतं आणि तो जो जी काही माहिती माझ्याकडे आली ती आणि पोलीस आम्ही एकमेकांमध्ये शेअर करू.
ओके. ते हिंदीत एक प्रश्न है कि विट्स होटल की बात जो चल रही है, आप पे गंभीर आरोप हो रहे हैं, क्या कहेंगे? संजय राउत ने इस पर
देखिए, संजय राउत ये बकवास आदमी है, वो बकवास बातें करते रहता है. विट्स होटल के बारे में मैं स्पष्ट तौर से आपको कहना चाहता हूँ, इसका लीलाव इसके पहले भी 6 बार करने की कोशिश सरकार ने की, महसूल विभाग ने, वो भी कोर्ट के आदेश के तहत. ये 7वें बार नीलाव हो रहा था. अब इसमें सिर्फ हुआ कैसा, ट्विस्ट कैसा आया, तो ये जो प्रॉपर्टी है उसमें मेरा बेटा और 4-5 लोग मिलके इन्होंने ये प्रॉपर्टी लेने की कोशिश की. पहला जो पड़ाव जो रहता है वो पैसे डिपॉजिट करने का रहता है, जो कुछ 2% 5% रकम रहती है. उसके बाद बोली होने के बाद जब मिलता है, अगर उनको मिला है तो 25% रकम ये 30 दिनों में भरने की रहती है और बाकी रकम जो है वो 3 महीने में भरना है. अब ये जो पीरियड है, ये पीरियड में जो भी प्रॉपर्टी, कोई भी प्रॉपर्टी अगर आप खरीदते हैं तो उसका 75% लोन ये बैंक से लिया जाता है. अब बैंक उनको 50 से 55 करोड़ रुपए लोन देने के लिए तैयार है. अब बताइए उसमें कितने पैसे बचे? तो ये पांचों में डिवाइड होके ये लोग बिजनेस करना चाहते हैं. कोई मराठी आदमी या तो कोई भी 5 लोग मिलके अगर एक बिजनेस रन करना चाहते हैं और 10 साल के बाद लोन पूरा खत्म होने के बाद इनको बेनिफिट कब मिलने वाला है? 10 साल के बाद. तो ये वेटिंग पीरियड की अगर किसी में कैपेसिटी नहीं है तो वो नहीं बचाता. और ये मेहनत करना चाहते, उसके ऊपर ये आरोप लगा रहे वहां से और फिर बोलते मराठी माणसावर अन्याय झाला. अरे पागलो, हिम्मत तो करके देखो.
दलाली करते हो, परसेंटेज खाते हो, वो धंधा हमारे बच्चों ने भी करना चाहिए. इसलिए तुम्हारी दलाली तुम करते बैठो, हम मेहनत से कमाएंगे, मेहनत से खाएंगे. इसमें कोई गड़बड़ी अगर लगती है, कोर्ट ने उसके ऊपर मॉनिटर कोर्ट कर रहा है, यहाँ का हाईकोर्ट उसके ऊपर मॉनिटर कर रहा है. जाओ उनसे बात करो, क्यों कितने कम रखी रकम रखी करके. लेकिन ये जानबूझ के बदनाम कैसा किया जाएगा, मैंने बहुत बड़ा भ्रष्टाचार निकाला है और इनको अमित शाह साहब ने पैसे दिए या एकनाथ शिंदे साहब ने पैसे दिए, ये जो बकवास वाली बातें करते हैं, इसकी कोई मायने नहीं है, ना इसका कुछ वजूद नहीं है.
अभिनंदन तुमचं, तुम्ही अगदी प्राईम लोकेशनची चांगली प्रॉपर्टी व्यवसाय.